परळीचे माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख यांनी परळी नगर परिषदेमध्ये विकास कामात भ्रष्टाचाराचे आरोप करत आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलेला आहे. यावेळी खासदार बजरंग सोनवणे, आमदार जितेंद्र आव्हाड, पक्षाचे नवनिर्वाचित प्रदेश सरचिटणीस राजाभाऊ फड उपस्थित होते. परळी येथील नगराध्यक्ष पदाची जागा सर्वसाधारण महिला उमेदवारासाठी राखीव असल्याने त्यांच्या पत्नी संध्या देशमुख ही निवडणूक लढवणार आहेत. मी पक्षनिष्ठ नसून व्यक्तिनिष्ठ माणूस असल्याने मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करत असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. देशमुख यांचा प्रवेश धनंजय मुंडे यांना धक्का असल्याचे बोलले जात आहे. यावेळी त्यांनी आमदार धनंजय मुंडे यांच्यावरही गंभीर आरोप केलेले आहेत. माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख म्हणाले की, मी व्यक्तिनिष्ठ माणूस आहे, पक्षनिष्ठ नाही. येथील आमदार सत्ताधाऱ्यांचे काम पाहिले, कोणतेही विकास कामे केले नाहीत. आम्ही वारंवार ही बाब वरिष्ठांच्या कानावर घातल्यावरही यावर कुठलाही मार्ग निघालेला नाही. यामुळे परळीतील नगराध्यक्ष पदाची जागा सर्वसाधारण महिला परळीतील अर्धवट विकास कामांमुळे पक्ष सोडण्याचा निर्णय आधी गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या वादामध्ये माझे तिकीट कापले गेलेले होते. त्यानंतर मी अपक्ष उभा राहिलो. यात कोणीही श्रेय घ्यायचे काम नाही. परळीतील अर्धवट विकास कामांमुळे मी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. 6 महिन्यांपासून मी या कामाला लागलेलो होतो. मी लोकसभेला पंकजा मुंडे यांचे काम केले, त्यानंतर विधानसभेला धनंजय मुंडे यांचे काम केले. परळीत होत असलेल्या बोगस मतदानाबाबत मी धनंजय मुंडे साहेबांना सांगितले होते की आपण निवडून येऊ, पण हे प्रकार थांबवले पाहिजेत, पण त्यावर त्यांनी काहीही केले नाही. मी गेल्या 1.5 महिन्यांपासून प्रचार करत आहे. परळीतील जनता माझ्यासोबत आहे, असे त्यांनी म्हटले. दीपक देशमुख म्हणाले की परळीतला होत असलेला बोगस कामाचा प्रकार मी अजितदादांना एक नाही तर 3 वेळेस सांगितला, पण त्यांनी याकडे लक्ष दिले नाही. सगळी मिलीभगत असल्याचे दिसून आल्यानंतर मी आता शरद पवार साहेबांसोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. हजारो कोटींचा निधी येऊन देखील परळीतील कुठलेही काम पूर्ण नाही. तीर्थक्षेत्र विकास योजनेचे काम देखील अर्धवट आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.